नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीस याकरिता पेपर क्रमांक टू इतिहास या विषयाचा आपण अभ्यास करीत आहोत आणि history या सब्जेक्टमध्ये टोटल आपल्याला दहा युनिट्स अभ्यासक्रमाला दिलेले आहे. त्यापैकी आपण आधुनिक भारताचा इतिहास यावर आधारित अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आपण डिस्कशन करणार आहोत. एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने हे प्रश्न आपल्याला वारंवार परीक्षेत आलेले दिसून येतं आणि या प्रश्नांवर आधारित थेरी सुद्धा विद्यार्थी मित्रांनो यापूर्वी आपण डिस्कशन केलेलं आहे. सो नक्कीच आपण ते सेशन सुद्धा बघू शकता. सोबतच महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जर आपण इतिहास या विषयातून टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे आणि या कंप्लीट कोर्समध्ये लाईव्ह लेक्चर्स अवेलेबल आहे, संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर आहे, सोबतच संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स आहे, मागील वर्षाची प्रश्नपत्रिका म्हणजेच पी वाय क्यू, सरावासाठी एमसीक्यूज आहे आणि वीकली टेस्ट देखील अवेलेबल आहे. सो नवीन बॅच विद्यार्थी मित्रांनो आपण वीस जानेवारी पासून सुरू करीत आहोत, तर वीस जानेवारी पासून इतिहास या विषयाच्या बॅचला जॉईन करा. जॉईनिंगसाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करू शकता. कोर्सची फीस बारा हजार आहे, लेकिन <clears throat> परंतु यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजार मध्ये हा complete course with paper one available आहे. या व्यतिरिक्त प्ले स्टोअर वरून आपण ग्लोबल ऑनलाईन ऍप डाउनलोड करा, स्टोअर ऑप्शनला सिलेक्ट करून कोर्सला सर्च करून घ्या. अशा प्रकारचा इंटरफेस दिसून येईल. डायरेक्ट इथूनही कोर्सला जॉईन करू शकता किंबहुना आपले नंबर्स आहे यांवर कॉन्टॅक्ट करा. चला, सो प्रश्न उत्तर सिरीज कडे आपण वळलेलो आहे आणि प्रश्न आहे, नियामक कायदा कधी पास झाला? अ seventeen seventy three, B seventeen seventy four, C seventeen eighty four की D seventeen ninety three. Okay, so नियामक कायदा म्हणजे regulating act. So regulating act आपण कधी बघितलेला आहे? So very correct answer seventeen seventy three मध्ये आपण बघतो की रेग्युलेटिंग ऍक्ट आलेला आहे. बघा सेव्हन्टीन सेव्हन्टी थ्री मध्ये नियामक कायदा संमत झाला. बंगालचे गव्हर्नर वॉरन हॅस्टिंग्सच्या काळामध्ये ब्रिटिश संसदेने कंपनीच्या कारभारावर नियंत्रण ठेवले. ब्रिटिश सरकारच्या देखरेखीवर आता काय व्हायचं, यावेळी आपण बघतो की ब्रिटिश अधिकारी मोठ्या प्रमाणात जे आहे इथून संपत्ती म्हणा किंवा पैसा म्हणा घेऊन इंग्लंडला वापस जायचं. यातून इंग्लंडचे जे लोक आहेत ते त्यांच्याकडे हीन दृष्टीने पाहू लागले आणि या पर्टिक्युलर सिच्युएशनवर काहीतरी रूल्स असावे. यातूनच आपण बघतो की सेव्हन्टीन सेव्हन्टी थ्री मध्ये रेग्युलेटिंग ऍक्ट जो आहे तो पारित करण्यात आलं आणि यामध्ये प्रमुख तरतुदी आपल्याला दिसून येतं की न्यायालयाची स्थापना करण्यात आलेली आणि सर न्यायाधीश कोण होते, कलकत्ता येथे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली आणि त्यांचे मुख्य न्यायाधीश होते सर एलिझा एम्पे आणि तीन अन्य न्यायाधीश देखील आपल्याला नियुक्त करण्यात आलेलं दिसून येतं. आणि हे सर्वोच्च न्यायालयाचं कार्यक्षेत्र बंगाल, बिहार, ओडिसा पुरते मर्यादित राहिलेले आपल्याला दिसून येतं आणि सोबतच परवान्याशिवाय कंपनीच्या कर्मचाऱ्यांना खाजगी व्यवसायावर प्रतिबंध लावलेला आपल्याला दिसून येतं आणि अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो रेग्युलेटिंग ऍक्ट आपल्याला पाहायला मिळते. समोरचा प्रश्न आहे, कोणत्या शीख गुरुने तरणतारण नावाचे शहर स्थापन केलेले? ए गुरु रामदास, बी गुरु गोविंद सिंग, सी आहे गुरु अर्जुन देव की डी गुरु तेग बहादूर. आता बघा तरणतारण शहर कोणी स्थापन केलेलं आहे तर गुरु गोविंद सिंग यांनी तरणतारण हा शहर जे आहे ते निर्माण केलेलं आपण बघतो. गुरु अर्जुन देव यांच्याविषयी लक्षात घ्या की हे शिखांचे पाचवे गुरु होते आणि शीख धर्माचा प्रसार करण्यासाठी त्यांनी ठिकठिकाणी लंगर जे आहे ते स्थापन केलेलं. त्याला अमृतसरमध्ये तरणतारण आणि करतारपूर हे दोन नवीन शहर त्यांनी वसवलेली आहे. पूर्वींच्या गुरूंचे जे उपदेश आहे त्यांचं संकलन त्यांनी आदी ग्रंथमध्ये केलेलं आहे. ठीक आहे, सो अशा प्रकारे सोळाशे सहा मध्ये जहांगीर ने गुरु अर्जुन देव यांना खुसरोचं जे विद्रोह आहे त्या विरोधामध्ये फाशीची शिक्षा दिलेली आपल्याला दिसून येतं. गुरु रामदास हे शिखांचे चौथे गुरु होते आणि अकबरांनी त्यांची मुलगी जी आहे त्यांना पाचशे बीबी भानो यांना पाचशे बिघा जमीन दिलेली आपण बघतो. ओके, बरं, त्यांनी अमृतसर शहराची स्थापना केलेली आणि गुरु तेग बहादूर हे शिखांचे नववे गुरु होते. औरंगजेबाने त्यांना इस्लाम धर्म स्वीकार करण्यास सांगितलं पण त्यांनी स्वीकार केलं नाही, त्यामुळे त्यांची हत्या जी आहे ती करण्यात आलेली आपण बघतो. ठीक आहे, सो दहावे गुरु कोण होते? गुरु गोविंद सिंग होते, ज्यांनी खालसा पंथ जे आहे त्याचं स्थापना केलेला आपण बघतो. तर अशा प्रकारे तरणतारण आणि करतारपूर ही जी शहरे आहे कुणी निर्माण केलेली आहे? गुरु अर्जुन देव यांनी. ओके, चला नेक्स्ट प्रश्न आहे, गुरु ग्रंथ साहिब मध्ये कोणत्या सुफी संतांचे ग्रंथ संकलित आहे किंवा विचार संकलित आहे? ओके, ए आहे शेख मोईनुद्दीन चिश्ती, बी आहे कुतुबुद्दीन बख्तियार काकी, सी शेख फरीद की डी शेख निजामुद्दीन औलिया. ठीक आहे, so obviously very correct answer is C Baba Farid. ठीक आहे, यांचा विचार आपल्याला गुरु ग्रंथ साहिब मध्ये संकलन केलेलं दिसून येतं. आता बघा, सुफी संत आहे शेख फरीद, ठीक आहे, यांचा विचार जे आहे गुरु ग्रंथ साहिब यामध्ये संकलन केलेलं आहे. पंजाबचे सुफी संतांमध्ये शेख फरीद जे आहे यांचं नाव प्रामुख्याने घेतलेलं आपल्याला दिसून येतं आणि शेख फरीद यांनाच आपण बाबा फरीद म्हणून ओळखतो. ठीक आहे, बाबा फरीद अ, आपल्याला दिसून येतं की यांचं टाइम पिरियड इलेव्हन सेव्हन्टी थ्री पासून ट्वेल्व सिक्स्टी सिक्स पर्यंत आपल्याला दिसून येतं. ठीक आहे. सो अशा प्रकारे आपल्याला शेख सलीम सॉरी बाबा फरीद दिसून येतात, ज्यांचे विचार आदी ग्रंथामध्ये संकलित केलेले आपल्याला दिसून येतं. ओके, सो आदी ग्रंथाचं संकलन कोणी केलेलं आहे? गुरु अर्जुन देव यांच्याद्वारे आदी ग्रंथ जे आहे याचं संकलन केलेलं आपण बघतो. ओके, चला समोरच्या प्रश्नाकडे वळूया. शिखांच्या धर्मग्रंथ आदी ग्रंथ यामध्ये सुफी संतांचे विचार आहे. कोणाचे? शेख मोईनुद्दीन चिश्ती बी आहे, कुतुबुद्दीन बख्तियार काकी सी आहे, फखरुद्दीन गजेशक की D Nizamuddin Auliya. So obviously Baba Farid यांचे विचार आहे आणि बाबा फरीदचं जे नाव आहे किंवा मशहूर जे ज्या नावाने आहे संत फरीदुद्दीन गजे सकर या नावाने ते प्रसिद्ध आहे. या व्यतिरिक्त म्हणजे बाबा फरीद व्यतिरिक्त रैदास, कबीर, गुरु नानक यांचा विचार देखील गुरु ग्रंथ साहिब मध्ये संकलन केलेला आपल्याला दिसून येतं. ओके, नेक्स्ट प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, चंपारण्य सत्याग्रह कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर A Maharashtra, B Gujarat, C Punjab की डी बिहार. सो चंपारण्य कुठे झालेला आहे? So very correct answer is Bihar. Champaran हे बिहार राज्याशी संबंधित आहे, जे शेतकरी विद्रोह आणि भारतातील ब्रिटिश वसाहतींच्या काळामध्ये झालेला आहे. चंपारण्य कधी झालं? एकोणीसशे सतराच्या पर्टिक्युलर टाइम पिरियडमध्ये आपण चंपारण्य सत्याग्रह बघतो आणि चंपारण्याचा संबंध नीडशी आहे, म्हणजे नीड जी आहे जबरन जे आहे पिकवण्यासाठी शेतकऱ्यांना बाध्य करण्यात आलेलं आपल्याला दिसून येतं. आता बघा, चंपारण्य सत्याग्रहाची सुरुवात गांधीजींनी बिहार राज्यातील चंपारण्य येथून केलेली आहे, राजकुमार शुक्ल यांच्या निमंत्रणावरून. ठीक आहे, एकोणीसशे सतरा एप्रिल एकोणीसशे सतरा मध्ये चंपारण्य झालेलं दिसून येतं. चंपारण्य सत्याग्रह जो आहे ब्रिटिश नीड जमीनदारांनी तीन काठिया पद्धत अस्तित्वात होती आणि या तीन काठ काठिया पद्धतीवर पी वाय क्यूच्या रूपात देखील आपल्याला यापूर्वी प्रश्न विचारलेलं दिसून येतं. सो या पद्धतीनुसार तीन बटा वीस जे भाग आहे म्हणजे वन तृतीयांश भाग जो आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना जे आहे नीड पिकवणे बंधनकारक करण्यात आलेलं आपल्याला दिसून येतं. आणि या विरोधामध्ये चंपारण्य सत्याग्रह महात्मा गांधीजी एकोणीसशे सतरा मध्ये करतात. कुठे? तर बिहारमधील चंपारण्य येथे. ओके, सो पर्टिक्युलर त्याच ठिकाणी तीन काठिया पद्धत म्हणजे नीड पिकवणे बंधनकारक केलेलं आपल्याला दिसून येतं. चला नेक्स्ट प्रश्न आहे, महाराणा प्रताप यांच्या दरबारातील पुजाऱ्यांचे नाव काय होते? ए रामचरण, बी आहे चंद्रमौली मिश्रा, सी आहे चंद्रधर की डी चक्रपाणी मिश्रा. ठीक आहे, so very correct answer is B. ठीक आहे, महाराणा प्रताप यांच्या दरबारात जे पंडित होते त्यांचं नाव आहे चंद्रमौली मिश्र. ठीक आहे, सो हे मुख्य पंडित होते जो चित्तोडजवळ मिश्रांच्या पिपली येथील चौबे डोंगर मिश्रांचा मुलगा होता आणि नंतर आपल्याला दिसून येतं की महाराणा प्रताप यांचे हे पंडित झालेले आणि यांचा राज्याभिषेक सुद्धा यांच्या पद्धतीने झालेला आपण बघतो. ओके, समोर जाऊया. गौतम बुद्धाचा मृत्यू कुठे झाला? ठीक आहे, ए आहे मध्य प्रदेश, बी हिमाचल प्रदेश, सी बिहार की D Uttar Pradesh. So very correct answer Uttar Pradesh. ठीक आहे, चला, उत्तर प्रदेशमधील देवरिया जिल्ह्यापासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर कुशीनगर, ठीक आहे, कुशीनगरमध्ये बुद्धांचा मृत्यू झालेला आपण बघतो. हे ठिकाण जे आहे कुशीनारा या नावाने देखील आपण ओळखतो. ठीक आहे, सो हो, मृत्यू कुठे झालेला आहे तर उत्तर प्रदेशमधील कुशीनारा या ठिकाणी झालेला आपण बघतो. तर पर्टिक्युलर बुद्ध आणि बौद्ध संगीती यामधून देखील आपल्याला प्रश्न आलेलं दिसून येतं, जसं की त्यांना ज्ञानप्राप्ती कुठे झाली, बोध गया येथे झालेली आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, आणि त्यांचा मृत्यू कुठे झालेला आहे, उत्तर प्रदेशमधील कुशीनगर येथे झालेला आपल्याला दिसून येतं. सो विद्यार्थी मित्रांनो, या भागातून देखील आपल्याला प्रश्न जे आहे येतात. ओके, चला, चालिसा गट जे आहे कोणी स्थापन केलं? ऑप्शन ए आहे सुलताना रझिया, बी इल्तुतमिश, सी अलाउद्दीन खिलजी की डी बलबन. आता मध्ययुगीन इतिहासात देखील हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आणि यापूर्वी देखील परीक्षेच्या दृष्टिकोनातून या भागातून आपल्याला प्रश्न येताना दिसून येतात, त्यामुळे लक्षात घ्या, चालिसा दल स्थापन केलेला आहे इल्तुतमिश यांनी. ठीक आहे, सो गुलाम वंशाचा आपण विद्यार्थी मित्रांनो अभ्यास केलेला आहे. सो गुलाम वंश जे आहे, ठीक आहे, येथील शासक असतात इल्तुतमिश. ठीक आहे, इल्तुतमिश यांच्या पर्टिक्युलर टाइम पिरियडमध्ये ते चाळीस गुलामांचा एक दल निर्माण करतात आणि याला संपवलं कोणी आहे तर लक्षात घ्या बलबन. ठीक आहे, यांनी याला काय केलेलं आहे, समाप्त केलेला आपण बघतो. तर बघा, चालिसा दलाची स्थापना इल्तुतमिश करतात. आपला राज्यकारभार सुव्यवस्थित करण्याच्या उद्देशाने त्यांना चाळीस तुर्की सरदारांचा गट बनवतात, त्याला नाव देतात तुर्कान ए चहलगामी म्हणून. इल्तुतमिश हा कुतुबुद्दीन ऐबकाचा जावई होता आणि ऐबकाच्या कारकिर्दीत तो बदायूचा. हा प्रश्न देखील आपल्याला पीवायक्यू म्हणून विचारलेला होता की शासक होण्यापूर्वी कुठला तो सुभेदार होता किंवा गव्हर्नर होता, सो बदायूचा. ठीक आहे, सो कुतुबुद्दीन ऐबकांच्या मृत्यूनंतर आरामशहा यांना काढून बाराशे अकरा मध्ये दिल्लीचा सुलतान इल्तुतमिश बनतात आणि इल्तुतमिश यांना गुलाम वंशाचा खरा संस्थापक म्हटलं जातं. यानंतर आपण बलबन बघतो जे चालिसा गटाचे एक सदस्य होते आणि समोर ते काय होतं, शासक होतात. आणि जेव्हा ते शासक होणार तेव्हा ते काय करणार, तुर्काने चहालगामी याचं ते नष्ट करणार. चला ठीक, समोरचा प्रश्न आहे, शेरशाह सुरींच्या वडिलांचे नाव काय? ए इस्लाम शाह सुरी, बी आहे हसन खान सुरी, सी आहे इब्राहिम खान सुरी की डी निजाम खान. तर मला सांगा, बरं सो मला सांगा शेरशाह सुरी, ठीक आहे, आपण बघितलं आहे सूरवंश. ठीक आहे, चला सूरवंशामध्ये आपण शेरशाह सुरी यांचा देखील अभ्यास केलेला आहे. सो त्यांच्या वडिलांचं नाव काय आहे, तर हसन खान सुरी हे शेरशाह सुरींचे वडिलांचं नाव आहे. जे ओके सो आपल्याला दिसून येतं शेरशाह सुरी पंधराशे चाळीस पासून फोर्टी फाईव्ह पर्यंत यांचं टाइम पिरियड आहे. सूरवंशाचे संस्थापक आहे शेरशाह सुरी, ज्यांचा जन्म फोर्टीन एटी सिक्स मध्ये झालेला आहे, है ना. त्यांचे खरे नाव आपल्याला दिसून येतं फरीद आहे म्हणून. शेरशाह हे त्यांचं टायटल आहे. शेरशहाने हुमायूं सोबत तीन लढाया आपल्याला लढलेल्या दिसून येतात. Then जुनारचा घेरा आपण बघितलेला आहे, है ना, आणि कशा प्रकारे त्यातून ट्रेडी होतं ते सुद्धा आपण बघितलेलं आहे. ठीक आहे, सो चौसाचं युद्ध देखील झालेलं आहे कधी, सो चौसा कधी झाला असा डायरेक्ट प्रश्न येतो, तर फिफ्टीन थर्टी नाईन मध्ये चौसाचं युद्ध झालेलं, ज्यामध्ये हुमायूंचा पराभव होतो. ठीक आहे, सो यानंतरच ते शेर खान जे आहे, शेरशहा अशा प्रकारचं पदवी धारण करताना आपल्याला दिसून येतं. तर बघा शेरशाह सुरी आणि हुमायूं यांचं जरा टाइम पिरियड आपल्याला मध्यभागी दिसून येतं. त्यामुळे जेव्हा आपण मुघल शासक हुमायूं यांचा अभ्यास करतो त्याच पर्टिक्युलर टाइम पिरियड किंवा लगेच नंतर आपण शेरशाह सुरी यांच्याविषयी आपण अभ्यास करतो, कारण पंधराशे चाळीस पासून तर पंचेचाळीस पर्यंत आपल्याला शेरशाह सुरी यांचा टाइम पिरियड दिसून येतं. ओके, चला नंतरचा प्रश्न आहे, अवधच्या राज्याचा शेवटचा नवाब कोण होता? ए चिंकलीज खान, बी आहे अजमल अली शाह, सी वाजिद अली शाह की डी सहादत खान. सो शेवटचा नवाब कोण आहे असा प्रश्न आहे. सो ऑब्व्हियसली वाजिद अली शाह आहे. आपण काय बघतो, एटीन फिफ्टी सिक्सचा टाइम पिरियड बघतो आणि या स्पेसिफिक टाइम पिरियड विषयी विचारलेला आहे की कोणतं म्हणजे कारणा अंतर्गत जे आहे अवधचा राज्य खालिसा करण्यात खालसा करण्यात आलेला म्हणून. ठीक आहे, किंवा कधी आलेलं असे प्रश्न आपल्याला आपल्या एक्झामिनेशन मध्ये विद्यार्थी मित्रांनो विचारलेले आहे. त्यामुळे परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे जे आपल्याला वारंवार जे आहे एक्झामिनेशन मध्ये येतात. ओके, त्यामुळे लक्षात घ्या, अवधचे शेवटचे नवाब आहे वाजिद अली शाह आणि अजमल शहा अजमत शहा यांचे हे पुत्र होते. एटीन फिफ्टी सिक्स मध्ये लॉर्ड डलहौजी यांचं टाइम पिरियड सुरू असतं. एटीन फिफ्टी सिक्सच्या टाइम पिरियडमध्ये अवधचं शासन जे आहे कुशासनाचा आरोप लावून काय केलं जातं, त्याला ताबा घेतलं जातं. ठीक आहे. आणि वाजिद अली शहा यांना कुठे पाठवतात, कलकत्ता येथे पाठवला जातं. ठीक आहे. सो अशा प्रकारे हे शेवटचं आपल्याला काय दिसून येतं, शासक दिसून येतात अवधचे वाजिद अली शहा म्हणून, ज्यांच्यावर कुशासनाचं म्हणजे वाजिद अली शहा जे आहे शासन योग्यरित्या करीत नाही आणि प्रजेमध्ये असंतोष आहे अशा प्रकारचं कुशासनाचा आरोप लावून एटीन फिफ्टी सिक्स मध्ये अवधचं राज्य जे आहे ते खालसा करण्यात येतं किंवा ताबा घेण्यात येतं. ओके, नेक्स्ट आहे हैदराबाद या स्वतंत्र राज्याची स्थापना कोणी केली? A Muhammad Shah, B Saadat Khan, C आहे चिंकलीस खान आणि डी आहे बुरहान उल मुल्क. ओके, सो हैदराबाद या स्वतंत्र राज्याची स्थापना कोणी केलेली आहे? सो चिंकलीस खान यांनी केलेली आहे. ठीक आहे, कधी केलेली आहे तर सतराशे चोवीसच्या टाइम पिरियडमध्ये आपण बघतो, सेव्हन्टीन ट्वेंटी फोर मध्ये आपण बघतो की हैदराबाद स्वतंत्र राज्याची स्थापना चिंकलीस खान करतात. मुघल सम्राट मुहम्मद शहा यांनी दख्खनमधील सुभेदार म्हणून चिंकलीस खान यांना नियुक्त करतात आणि चिंकलीस खान यांनाच आपण निजाम उल मुल्क म्हणून ओळखतो. यांनी सतराशे चोवीस मध्ये जी आहे हैदराबादची म्हणजे स्वतंत्र हैदराबादची स्थापना केलेली. पण यापूर्वी म्हणजे सतराशे चोवीस पूर्वी सतराशे बावीस मध्ये हे तेथील राज्यपाल म्हणजे गव्हर्नर आपल्याला दिसून येतं. सो अशा प्रकारे स्वतंत्र हैदराबाद राज्याची स्थापना करणारे कोण आहे? निजाम उल मुल्क आहे. आणि समोर आपण बघतो की निजाम उल मुल्क जे आहे शाकूरखेडाची लढाई होतं. ठीक आहे. सो अशा प्रकारे हे पूर्णतः हैदराबाद ज्याविषयी आपण डिटेलमध्ये देखील बघितलेलं आहे. समोर जाऊया आपण. मुघल साम्राज्य कधी आपल्याला म्हणजे ऱ्हास झालेलं दिसून येतं? सो ए आहे सेव्हन्टीन थर्टी नाईन, बी आहे सेव्हन्टीन फिफ्टी फाईव्ह, सी आहे वर्ष सेव्हन्टीन झिरो सेवन आणि डी आहे एटीन सिक्स्टी टू. ऱ्हासाला सुरुवात, ठीक आहे, सो ऑब्व्हियसली सतराशे सात. का बरं सतराशे सात? कारण सतराशे सात मध्ये आपण बघतो की मुघल शासक औरंगजेब यांचा मृत्यू होतो आणि औरंगजेब यांच्या मृत्यूनंतर आपण बघतो की जे नंतरचे राज्यकर्ते आहे म्हणजे उत्तरवर्ती मुघल शासक जे आहे ते तेवढे सक्षम नव्हते आणि यातूनच मुघल साम्राज्याच्या पतनाला सुरुवात झालेली आपण बघतो. सो लक्षात घ्या, कधीही जसं सतराशे सात नंतर क्षेत्रीय शक्ती ज्यामध्ये बंगाल असू द्या, हैदराबाद असू द्या, यांनी सुद्धा स्वतंत्र आपल्याला राज्य करताना दिसून येतात, है ना. सो यावेळी जे आहे उत्तरवर्ती शासकांमध्ये मजबूत आपल्याला नेतृत्वाचा अभाव जे आहे ते पाहायला मिळतं आणि या सगळ्या कारणामुळे सतराशे सात नंतर मुघल सत्तेचे ऱ्हासाला किंवा पतनाला जी आहे सुरुवात होताना आपण बघतो.
चला, नंतरचा प्रश्न आहे, आलमगीर द्वितीयांच्या वडिलांची नौका कोणत्या होत्या? ठीक आहे, चला, ए जहादार शहा, बी आहे अली गोहर, सी आहे अझीजुद्दीन आणि डी आहे अहमद शहा. सो लक्षात घ्या, आलमगीर द्वितीय यांच्या वडिलांचं नाव काय आहे? तर त्यांच्या वडिलांचं नाव आहे जहादार शहा. ठीक आहे, आणि त्यांच्या आईचं नाव आहे अनुपबाई. जन्म आहे यांचं सहा जून सहाशे सहा सोळाशे नव्याण्णव बुरहानपूर येथे झालेला आहे आणि त्यांचं मूळ नाव अजीजुद्दीन आपल्याला दिसून येतं आणि टायटल आहे आलमगीर दुसरा. आलमगीर द्वितीय टाइम पिरियड आहे सेव्हन्टीन फिफ्टी फोर पासून सेव्हन्टीन फिफ्टी नाईन. त्यांचं वजीर कोण होता? तर इमाद मुल्क होता. ठीक आहे, सो अशा प्रकारे आपण बघतो आलमगीर द्वितीय. आणि कधीही लक्षात घ्या, उत्तरवर्ती शासक लास्ट इयर म्हणजे तेवीस चोवीस पासून जरा हा जो टॉपिक आहे यावर जरा फोकस केलेला आपल्याला दिसून येतं, त्यामुळे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून देखील हा विषय थोडा आपल्यासाठी महत्त्वाचा ठरतो. ओके, समोरचा प्रश्न आहे, शहा आलम द्वितीयांचं मूळ नाव काय? ए आलमगीर द्वितीय, बी आहे अली गोहर, सी आहे अझीजुद्दीन आणि डी आहे अहमद शहा. सो शहा आलम द्वितीय यांचं नाव आहे शहजादा अली गोहर. ठीक आहे, आणि शहा आलम द्वितीय हे त्यांचं टायटल आहे. हे सतरावे मुघल शासक होते शहा आलम दुसरे. ठीक आहे, सो बादशहा आणि मराठा इंग्रजांच्या हातातील हे बाहुले बनून राहिलेले आपल्याला दिसून येतं. आणि यांच्या स्पेसिफिक टाइम पिरियडमध्ये सेव्हन्टीन सिक्स्टी वन मध्ये पानिपतचं तिसरं युद्ध झालेलं. सोबतच बक्सरच्या युद्धाच्या वेळी कोण शासक, मुघल शासक कोण होते असाही प्रश्न येतो. त्यामुळे शहा आलम द्वितीय लक्षात घ्या, ज्यांचं मूळ नाव अली गोहर आहे. ओके, सो अशा प्रकारे आपण काय बघतो, हम्म शहा आलम द्वितीय बघतो ज्यांच्या स्पेसिफिक टाइम पिरियडमध्ये पानिपतचं आणि सेकंडली आपण बघतो ते म्हणजे बक्सरचं युद्ध, ठीक आहे, झालेलं आहे. नेक्स्ट आहे संगम साहित्य म्हणजे काय? ए संगम कवितांमध्ये भौतिक संस्कृतीचा संदर्भ नाही. बी आहे वर्णांचे सामाजिक वर्गीकरण संगम कवींना माहीत होते. सी संगम कवितांमध्ये उणारांच्या शौर्यांचा संदर्भ नाही. की डी संगम साहित्यात जादुई शक्ती जाणून घेणे आणि विसंगती मानले जातं. सो ऑब्व्हियसली याचं करेक्ट आन्सर आहे बी. ठीक आहे, चला, सो संगम साहित्य यामध्ये पाथुपट्टू, इथिकोकाई, पादिक, केला, कंगू या तीन भागात विभागले आहे. संगम साहित्यात राजांच्या प्रेमांवर, त्यांच्या स्तुतींवर भर दिलेला आहे. या साहित्यात संगम युगाचं तपशील माहिती मिळतं. संगम तमिळ भाषेत लिहिलेलं साहित्य आहे, ज्यामध्ये तोलक्क पी एम शिल्पाधिकारम, मणिमैकल्ले या ग्रंथांचा समावेश आहे. संगम हे तमिळ कवींचं संमेलन होते. आठव्या शतकातील तीन संगमांचं वर्णन आपल्याला दिसून येतं, ज्यापैकी पहिली संगम मदुराई, दुसरी कपाटपुरम आणि तिसरं मदुराई येथे झालेला आपण बघतो. कधीही लक्षात घ्या की या संगमांना कोणी संरक्षण दिले तर पांड्य शासकांनी याला संरक्षण दिलेलं आहे. सो वर्णाचं सामाजिक वर्गीकरण संगम कवींना माहीत होते, हे संगम साहित्यावरून आपल्याला कळून येतं. सो अशा प्रकारे संगम साहित्य हा एक महत्त्वपूर्ण टॉपिक आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा ठरतो. समोरचा प्रश्न आहे, बहादूर शहा प्रथम नंतर कोणी राज्य केले? ए अजीम उशान, बी आहे रफी उद्दरा उद्द उशान आणि सी आहे जहान शाह की D Jahadar Shah. So very correct answer is आपल्याला डी जहादार शहा यांनी राज्य केलेलं आहे. बहादूर शहा नंतर जहादार शहा, ठीक आहे, वयाचे सिक्स्टी फाईव्ह या वर्षी हे शासक झालेले. त्याला शहा आलम पहिला आणि शहा ए बेखबर असंही म्हणतात. शासक बनल्यानंतर त्यांनी आपल्या समर्थकांना नवीन पदव्या आणि उच्च दर्जा दिलं, ठीक आहे, आणि त्यांनी आपलं वजीर म्हणून मुनीम खान यांची नियुक्ती केलेली आपल्याला दिसून येतं. सो लक्षात घ्या, उत्तरवर्ती मुघल शासक हा देखील एक टॉपिक आहे जे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. समोर जाऊया, अठरा क्रमांकाचा प्रश्न आहे, हाती गुंफा शिलालेख कोणत्या शासकांना माहिती देणारा स्रोत आहे? ए खारवेल, बी आहे अशोका, सी आहे हर्षवर्धन की डी कनिष्क. सो विद्यार्थी मित्रांनो, हाती गुंफा अभिलेख हे चेदी वंशाचे शासक खारवेल यांच्याविषयी आपल्याला माहिती देतं आणि भारतवर्ष म्हणून उल्लेख करणारा हा पहिला अभिलेख दिसून येतो आणि पीवायक्यूच्या रूपात या भागातून प्रश्न देखील आपल्याला विचारलेला आहे. ठीक आहे, खारवेल चेदी वंशाचे शासक होते. ठीक आहे, बर, जैन धर्माचा उल्लेख करणारा प्रथम अभिलेख आहे खारवेल. ठीक आहे, खारवेलचं जीवन त्यांच्याविषयी माहिती देखील आपल्याला कुठे मिळतं तर हाती गुंफा अभिलेखातून मिळते. ओके, नेक्स्ट आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? A Dadabhai Naoroji, B L M Hume, C आहे महात्मा गांधीजी की वोमेशचंद्र बॅनर्जी. एटीन एटी फाईव्ह ला आपण बघतो इंडियन नॅशनल काँग्रेसचं प्रथम अधिवेशन जे आहे ते होतं. ठीक आहे, आणि एल एम ह्यूम यांच्या पुढाकाराने आपण बघतो सेव्हन्टी टू प्रतिनिधी जे आहे, पहिले जे इंडियन नॅशनल काँग्रेसचं अठ्ठावीस डिसेंबर एटीन एटी फाईव्ह ला जे प्रथम अधिवेशन होतं ते मुंबईला होतं. ठीक आहे, गोकुलदास तेजपाल संस्कृत महाविद्यालयात हे पहिले अधिवेशन झालेले, ज्याचे आपल्याला अध्यक्ष दिसून येतं वोमेशचंद्र बॅनर्जी. ओके, या अधिवेशनामध्ये सेव्हन्टी टू प्रतिनिधींनी सहभाग घेतलेला आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, त्यामुळे हे खूप महत्त्वपूर्ण आपल्याला टॉपिक आहे आणि नक्कीच काँग्रेसच्या अधिवेशनावर चोवीस दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये देखील प्रश्न आलेले आहे. त्यामुळे काँग्रेसचे अधिवेशन आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून युनिट नाईन अभ्यास करणं देखील महत्वाचं ठरणार आहे. समोर जाऊया. सर जॉन हर्बर्ट मार्शल कोण होते? ए वैज्ञानिक, बी पुरातत्वशास्त्रज्ञ, सी आहे राज्यपाल की डी व्हॉइसराय. ठीक आहे. सो ऑब्व्हियसली हे पुरातत्वशास्त्रज्ञ होते. एकोणीसशे दोन जॉन मार्शल विषयी म्हटलं आहे एकोणीसशे दोन पासून एकोणीसशे अठ्ठावीस पर्यंत भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाचे महासंचालक होते आणि चोवीस मध्ये पहिले सरसंचालक कोण आहे असं प्रश्न आपल्याला दिसून येतं. तर अलेक्झांडर कनिंगम हे पुरातत्वाचे पहिले सरसंचालक म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आपण बघतो. आणि एकोणीसशे दोन पासून एकोणीसशे अठ्ठावीसच्या स्पेसिफिक टाइम पिरियडमध्ये सर जॉन मार्शल जे आहे हे आपल्याला सरसंचालक दिसून येतं. आणि यांच्या स्पेसिफिक टाइम पिरियडमध्ये मोहनजोदडो, हडप्पा हे जे महत्त्वपूर्ण सिंधू घाटी सभ्यतेतील स्थळ आहे यांचा सुद्धा शोध झालेला आपण बघतो. सो अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो सर जॉन मार्शल हे काय होतं तर हे काय होते तर हे पुरातत्व शास्त्रज्ञ होते. ओके, नेक्स्ट प्रश्न आहे, राजा राममोहन रॉय यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली? ए ब्रह्मो समाज, बी जिव्हाळ्याचा मेव्हाळा जिव्हाळ्याचा मेळावा, सी आहे भारतीय समाज की डी कल्याणकारी सभा. सो राजा राममोहन रॉय यांनी ब्रह्म समाजची स्थापना केलेली आहे. कधी? एटीन ट्वेंटी एट मध्ये, अठराशे अठ्ठावीस मध्ये त्यांनी ब्राह्मो समाजची स्थापना केलेली. आधुनिक भारताचे जनक राजा राममोहन रॉय यांचा जन्म झालेला आहे बावीस मे सेव्हन्टीन सेव्हन्टी टू. ठीक आहे. सो ब्राह्मण परिवारात रमाकांत राय यांच्या घरी जन्म झालेला. ठीक आहे. सो नंतर आपण बघतो की यांच्याच पुढाकाराने जे आहे अठराशे एकोणतीस मध्ये सती प्रथाविरुद्ध कायदा करण्यात आलेला आपण बघतो. यांचा मृत्यू कधी झालेला आहे तर एटीन थर्टी थ्री अठराशे तेहतीस मध्ये झालेला आहे. इंग्लंडमधील ब्रिस्टल या शहरमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आपण बघतो. कारण हे अकबर द्वितीय यांचं पेन्शनात संबंधित कार्य म्हणून इंग्लंडला गेले होते आणि तिथेच त्यांचा मृत्यू एटीन थर्टी थ्री मध्ये झालेला आपण बघतो. नेक्स्ट प्रश्न नेक्स्ट क्वेश्चन आहे, सुखदेवांचा जन्म कुठे झाला? ठीक आहे. A Gujarat, B Tamil Nadu, C Punjab की डी केरळ. ठीक. सो व्हेरी करेक्ट आन्सर आपल्याला दिसून येतं पंजाबमधील लुधियाना येथे सुखदेव थापर यांचा जन्म झालेला आहे. ठीक आहे. लहानपणीपासूनच आपल्याला यांनी म्हणजे स्वातंत्र्यासाठी हे क्रांतिकारक बनलेले आपल्याला दिसून येतं. ओके. सो सार्जंटच्या हत्येमध्ये यांचं प्रमुख नाव आपल्याला उल्लेखित दिसून येतं. ओके. सो अशा प्रकारे very correct answer is C.
नेक्स्ट आहे महात्मा हंसराज पहिल्यांदा स्वामी दयानंदाशी कधी भेटली? ए अठराशे ऐंशी मध्ये, बी एटीन एटी फाईव्ह मध्ये, सी एटीन नाईन्टी मध्ये की डी एटीन नाईन्टी फाईव्ह मध्ये. सो महात्मा हंसराज पहिल्यांदा एटीन एटी फाईव्ह मध्ये भेटलेले स्वामी दयानंदाशी. ठीक आहे, हे प्रसिद्ध समाज समाज सुधारक शिक्षण तज्ज्ञ महात्मा हंसराज यांचा जन्म झालेला आहे एकोणीस एप्रिल एटीन सिक्स्टी फोर पंजाबमधील होशियारपूर येथे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने हंसराज यांना स्वामी दयानंद यांच्याशी भेटण्याची संधी आपल्याला मिळालेली दिसून येतो. ठीक, एटीन एटी सिक्स मध्ये जे आहे त्यांनी लाहोरमध्ये दयानंद अँग्लो वैदिक हायस्कूलची पायाभरणी केलेली सुद्धा आपण बघतो आणि हा प्रश्न देखील पी वाय क्यू किंवा आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरतो. सो समोरचं आहे क्रांतिकारी नेते सूर्यसेन यांचं आडनाव ए लोकमान्य, बी आहे सूर्य बेसरा किंवा एक प्रकारचं टायटल काय आहे असं विचारलं आहे, सी मास्टर दा की master Sen. So very correct answer master दा म्हणून त्यांना टोपण नाव होतं. ठीक आहे, चला हिटलरच्या जर्मनीचा चान्सलर हे कधी झाले हा प्रश्न मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. ए एकोणीसशे तीस, बी एकोणीसशे एकोणतीस, सी एकोणीसशे छत्तीस की डी एकोणीसशे तेहतीस. हिटलर जर्मनीचा चान्सलर कधी झालेलं? ठीक आहे, सो हा प्रश्न नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, जर आपण महाराष्ट्र सेट परीक्षा इतिहास या विषयातून टार्गेट करीत आहात सो नक्कीच आपण कोर्सला जॉईन करा. ऑफिशियल नंबर्स आपल्याला दिलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर कोर्सला जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेत आपल्याला हेल्प होईल. Thank you so much.